नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, एज्युकेशनल काउन्सिलर, शैक्षणिक सल्लागार. आपलं या शैक्षणिक उपक्रमामध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. सातत्याने आपण वेगवेगळ्या विषयांमधून एकच समजून घेण्याचा प्रयत्न करतोय की आपली मुलं सर्वांगीण डेव्हलप कशी होतील, ज्याच्यामध्ये आपण इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट म्हणू, ज्याच्यामध्ये मुलांचं education असेल, शैक्षणिक गुणवत्ता मुलांची वाढावी, त्यांच्यामध्ये संस्कारांचं सिंचन व्हावं, त्याचबरोबर त्यांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य कसं आपल्याला डेव्हलप करता येईल. मुलं ही मायनर आहेत. मुलांच्या वयाच्या अठरा वर्षापर्यंत त्यांच्या प्रत्येक इंद्रियांचा, अवयवांचा विकास होत असतो. त्याचप्रमाणे त्यांच्या मेंदूची पण डेव्हलपमेंट हळूहळू होत असते. मुलांना रागवून, त्यांच्यावर बोजा टाकून, प्रेशर देऊन काहीही होणार नाही. आपल्याला पालक म्हणून काही नवीन नवीन आयडियाज वापराव्या लागतील. तर आज आपण मेरिटचे स्टुडंट नेमकं कसं स्टडी करतात किंवा पूर्वीची काय परिस्थिती होती या संदर्भात अगदी थोडक्यात पण महत्वाचं मी तुमच्याशी बोलणार आहे. काही वर्षापूर्वी मेरिट सिस्टम होती. या मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपले शिक्षण तज्ज्ञ जाऊन भेटायचे, त्यांची मुलाखत घ्यायची. तर याच्यातून हे जे स्कॉलर स्टुडंटची मुलाखत घेतल्यानंतर त्यामधून त्या मुलांच्या अभ्यास पद्धती नेमक्या काय होत्या, त्यांच्या अभ्यासाचे सिक्रेट्स काय होत्या, हे आपल्या शिक्षण तज्ज्ञांच्या लक्षात येत होतं. त्यांची स्टडी मेथड काय होती, स्टडी हॅबिट्स ते लोक समजून घेत होते. त्यांच्या घरातलं वातावरण कसं होतं, पालक नेमकं कशा पद्धतीनं मुलांशी बिहेव करत होते, स्कॉलर स्टुडंटचे जे मेरिटमध्ये येणारी मुलं आहेत ती. तर या संदर्भातल्या सगळ्या ज्या माहिती आहेत प्रसार माध्यमांच्या माध्यमातून ते प्रकाशित पण केलं जात होतं. आज ते कुठेही या पद्धतीनं डिस्प्ले होत नाहीये. तर त्यामुळे हे जे मेरिट स्टुडंट जे आहेत कोणत्या विषयाला किती वेळ देत आहेत आणि कोणत्या टॉपिकसाठी तो टॉपिक त्या मुलाला अंडरस्टँड व्हावा यासाठी तो किती वेळ देत होता, कोणत्या टॉपिकला समजून घेण्यासाठी कोणते टेक्निक्स तो वापरत होता, हे थोडंसं आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे जे काही अकॅडमिक इयर आहे त्या माध्यमातून त्या मुलांना डेव्हलप होण्यासाठी सपोर्ट होणार आहे. सबंध वर्षभरामध्ये कोणकोणत्या हॅबिट्स मुलांना डेव्हलप करायचे आहेत हेही ह्यातून समजणार आहे. Prakash Counsellor या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर ह्याच सगळ्या आयडिया, हे सगळे पॉइंट्स तुमच्यासमोर मांडत आहे. काही video आपण पालकांनी बघितले पाहिजे, आणि काही video आपल्या मुलांना बरोबर घेऊन पालकांनी बघितले पाहिजे. आपल्या सहभागाशिवाय, पालकांच्या सहभागाशिवाय आपल्या मुलांना यश मिळणं शक्य नाही. त्यामुळं आपल्या ह्या Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून मी हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. जी सिच्युएशन आहे, शिक्षण पद्धती आपण बदलू शकत नाही, शाळेतले सिस्टम आपण बदलू शकत नाही, आपल्या हातामध्ये परीक्षा पद्धती बदलणं आपल्या हातात नाही. आपल्या हातात एकच आहे की आपल्या मुलांचा जो स्वभाव आहे, त्यांची जी एक रचना झालेली आहे, कारण का त्यांचा जो स्वभाव तयार झाला त्यांना काही गुरु भेटलेले आहेत. जसं की शाळेतले त्यांचे वर्गमित्र हे त्यांचे गुरु आहेत. पहिले आई वडील गुरु असतात, नंतर शिक्षक असतात, दुसरा तिसरा गुरु असतो तो म्हणजे त्यांचे मित्रमंडळी, आणि चौथा गुरु असतो तो म्हणजे ही टेक्नॉलॉजी. तर ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून त्या मुलाच्या स्वतःची एक मानसिकता तयार झालेली असते. ती आपल्याला पहिल्यांदा पालक म्हणून समजून घ्यावं लागेल आणि त्यानंतर काही आयडियाज आपल्याला वापराव्या लागतील. या संदर्भात आम्ही हितंभूत माहिती आपल्याला देऊ शकतो. फ्री काउन्सिलिंगसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. याचा नक्की आपल्या मुलांसाठी उपयोग होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये परत आपण एक नवीन विषय घेऊन भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.